नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललो जांभळं खायला मायाच्या रानात, अर्जुनाच्या बाईच्या रानात चाललोय. सगळी गँग पुढं आहे, आम्ही पण आहेत पाठीमागं. अजून एक गाडी. इकडं असं पाऊस झालेला आहे. सचिन मास्तर आम्ही एका गाडीवर. असा पाऊस झाला एकदम भरपूर. इकडे गणेशपुरीचं घर आहे, बांधकाम चालू आहे त्याचं. असा विषय आहे. पाणी साचलं म्हणून गाडी इकडे लावलं. एक जण गाडी गेला पुढे घेऊन. आम्ही चाललोय रानातून. जांभळं खायची इच्छा झाली पोरांची, मग काय विषय का तिथं चाललोय. चलो येऊ. पोरं म्हणतात जांभळच नाहीत. आता कसं करायचं आता बघूया. अजून कुठेतरी असून जांभळाचं झाड. गणेश तिकडे आहे जांभळाचं झाड पोरीच्या. आम्ही तिकडे जातो मग आता. चला धर्म आहेत म्हणतात पोरं, बघू आता आहेत का नाहीत ते. आलं तर खरं. मोडलाय फाटा, त्यामुळे लाकूड लावले वाटतं इथं बाहेर. हिरवेत काय काय आहेत. हे असे झाले जांभळं. खातोय सोन्या जांभळं. हे तर दुकान बंद करून आलं जांभळं खाय उड्या, पण ह्याच्या काय हाताला येईना जांभळं. हे काय किती प्रयत्न करतात बघा. ह्यांनी तर काठीच घेतली हातात, आंधळ्याला तर दिसतच नाही. जांभळच नाहीत. हे जांभळ्या झाडाचा आला दिसतोय. शेजार पाजारी खात्यात. चलो नाही हाफ मोड आणि चाललोय महागारी. एक दोनच भेटली खायला. चाललोय आम्ही. चला, सोलर पंप वगैरे आलाय. हेर पण झाली ओके. आणि तिकडे घराचं काम चालू आहे गाण्याचं. पोरं आले तिकडून खालून जांभळं खायला. साईडला आहे सोन्यात ते गेले ते. इथं गाडीची फाटाकडी बुलेटची. जायचं कॅनलवरून दुसरी जांभळं खायला आहेत का नाही बघू आता. आलोय तर खरं. चला मग. बघा जांभळं ये खायला जांभळं मित्रांनो.
किती मजा आहे ती कुठंच नाही. किती मोठं व्हा तुम्ही, किती पैसे कमवा.
किती पैसे कमवा, पुण्यात एकच घ्या जांभळं, पण ना इथंच यावं लागतंय खायला. हो का, किती चाललेत वरी. विशेष खोल आहे.
Quality quantity original.
जांभळं खायला ये म्हणलं माय.
क्वांटिटी जाऊ की.
यावाच लागतंय.
जांभळं खायला यावं लागतंय. लावंड वर चाललाय, वरनं खाली टाकतोय एका.
कुठं जायचं आपल्याला? पोहायला जायचं आता. पिशवी दाखव, पिशवी, पिशवी दाखव आपली. पाहिजे असं पाणी वाहून वाहून सगळा रोड फुटून गेला. इथं होता सिमेंट रोड, इकडून वरतून पाणी येतं आणि इकडे खाली वाडीच्या तळ्याला जातं. पण आता पाणी बिणी पितो आम्ही. आता जायचं आम्हाला पोहायला. सगळेजण थांबल्यात. लय उकडलंय, लय ऊन आहे. डायरेक्ट 42 डिग्री सेल्सिअस आणि संध्याकाळी पाऊस येतोय. काहीच विषय नाही. विहिरीवर पोहायला सगळेजण आम्ही जांभळं खाऊन सगळीच गँग आली. पाणी जरा स्वच्छ दिसतंय का नाही काय कळा ना. आम्ही पोहायला. हा, इथं आपली विहीर आहे. पोहायचे आता. पाणी बिणी असं साठले सगळीकडे. सगळी गँग आली पोहायला. हानूला बी आणलाय पोहायला माघारी.
फायनली पवायला चालू केले पोरांनी. हा.
वर चला सगळी, वर चला.
नाही ना का? नाही रे. फायनली पाहून झालंय आमचं, चालतोय आता घरी आम्ही. इथंच आपल्या ब्लॉगचा एंड करतोय. चलो, बाय बाय. पुढील नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूयात आपण. त्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा मला. चलो.